बाळांनो, तुमच्यावर जर कोणी ईर्ष्या करत असेल तर तुम्ही लगेच मनाने खचता, अस्वस्थ होता. पण आज आम्ही तुम्हाला एक मोठे सत्य सांगणार आहोत, जे ऐकल्यावर तुमच्या मनाची ही अस्वस्थता पूर्णपणे मिटून जाईल. बाळांनो, जेव्हा तुमच्यावर कोणीतरी ईर्ष्या करत आहे असे ज्यावेळेस तुम्हाला जाणवेल तेव्हा तुम्ही काहीतरी मोठे साध्य करत आहात हे तुम्ही समजून जावा. जे तुमच्याकडे आहे ते त्या व्यक्तींकडे नसते. जसे तुम्ही आहात तसेच त्या व्यक्तीला देखील बनायचे असते. एका अर्थाने त्या ईर्ष्या करणाऱ्या व्यक्तीने तुम्हाला त्याचे आदर्श मानलेले असते. हे ज्यावेळेस तुम्ही सकारात्मकपणे समजून घ्याल तेव्हा तुमचे मन हे कायम हलके राहील. तुमच्या मनात कोणतीही अडी अस्वस्थता ही राहणार नाही. बाळांनो, जेव्हा तुमच्यात असे काहीतरी गुण असतात जे इतरांकडे नसतात तेव्हा ईर्ष्या ही होत असते. कोणाला तुमचा आत्मविश्वास दिसतो, कोणाला तुमचे शांत राहणे आवडत नाही, तर कोणाला तुमचे हसणेही खटकते. लोक ईर्ष्या करतात कारण त्यांच्या आत रिकामेपणा असतो. त्यांना स्वतःबद्दल समाधान नसते. त्यांना स्वतःची प्रगती दिसत नाही. त्यांच्याकडे काय चांगले आहे हे ते लोक पाहतच नाहीत. पण तुम्ही चमकत आहात, तुम्ही वाढत आहात हेच पाहून ते जळत राहतात. ही त्यांची कमजोरी आहे, तुझी नाही, हे तू लक्षात घे. त्यामुळे जरी कधी कोणी तुझ्यावर ईर्ष्या करत असेल तर तू दुखावू नकोस, उलट खुश हो. बाळांनो, तुमच्यावर ईर्ष्या करणारी माणसे म्हणजे तुमच्या जीवनातील यशाची घंटी असतात. त्यामुळे ईर्ष्या होत असेल तर चिडू नका, उलट म्हणा, स्वामी धन्यवाद, माझ्यात अजूनही चमक आहे. हे जग त्या माणसांवर ईर्ष्या करत नाहीत जो काहीच करत नाही. ईर्ष्या त्याच्यावरच होत असते जो शांतपणे, सात्विकपणे आपल्या मार्गावर चालत असतो. म्हणून बाळांनो, तुमच्यावर कोणी ईर्ष्या करत असेल तर तेव्हा तुम्ही समजून जावा की तुम्ही योग्य मार्गावर आहात.
लोकांची ईर्ष्या ही तुमचे नुकसान करत नाही. नुकसान तेव्हाच होत असते जेव्हा तुम्ही त्या गोष्टीचा जास्त विचार करता, त्या गोष्टीला जास्त तुमच्या मनावर घेता. जेव्हा तुम्ही नाराज होता तेव्हा तुम्ही स्वतःच तुमची ऊर्जा ही कमी करून घेत असता. पण जेव्हा तुम्ही खुश होता तेव्हा त्या लोकांची ईर्ष्या तुमच्यासाठी प्रेरणा बनत असते. त्यामुळेच ईर्ष्येला उत्तर शांतपणे द्या. बाळांनो, तुमच्यावर ईर्ष्या करणाऱ्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी तुम्हाला शब्दांची गरज नसते. तुमचे यश, तुमची शांतता, तुमची सात्विकता यांनीच त्यांना सर्वात मोठे उत्तर मिळत असते. फुलांना काटे असतात, पण फुले काट्यांशी कधीच भांडत नाहीत. अगदी तसेच तुम्हीही तुमच्या मार्गावर फुलांसारखे शांत राहा. या ईर्ष्येमुळे तुमचे नुकसान कधीच होणार नाही, तर तुम्हाला फायदाच होत असतो. जर तुम्ही या गोष्टीकडे सकारात्मक नजरेने पाहाल तर त्यातील फायदे तुम्हाला दिसतील, आणि जर का तुम्ही या गोष्टीकडे नकारात्मक नजरेने पाहाल तर तुमचे मन नाराज होऊन दुःखीच होऊ लागेल. बाळांनो, तुमच्यात किती शक्ती आहे हे तुम्हाला कळतही नाही, पण इतरांना ती दिसत असते. तुमच्या सामर्थ्याची जाणीव ही काही वेळेस तुम्हाला होत नाही, पण इतरांना मात्र होत असते. जिथे प्रगती असते तिथे ईर्ष्या ही असतेच. तुम्ही वाढत आहात, तुम्ही योग्य मार्गावर आहात याची ती खूण असते, ती चिन्ह असते. ईर्ष्या करणारी माणसे तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही त्यावेळेस शांत राहून सकारात्मक विचार करून शांतपणे पुढे जात राहता, तेव्हा तुमच्या आतील शक्ती ही शंभर पटीने वाढत जाते. ती तुम्हाला अधिक मजबूत बनवत जाते. बाळांनो, ईर्ष्या म्हणजे तुमच्या तेजाचा पुरावा आहे. त्यामुळे तू रडू नकोस, तू दुखावू नकोस, तू घाबरू नकोस. तू फक्त तुझ्या या आईचा हात घट्ट धरून पुढे चालत राहा. तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. लोक काय म्हणतात, लोकांना काय वाटते हे सर्व तू आमच्यावर सोडून टाक. तू फक्त तुझ्या प्रकाशाने जग उजळवत राहा. तेच तुझे काम आहे आणि बाकी सर्व तू आमच्यावर पूर्ण विश्वासाने सोपव. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुझ्यावर कोणी ईर्ष्या करत आहे म्हणून तू नाराज होऊ नकोस, दुःखी होऊ नकोस, उलट आनंदी हो, कारण हेच तुझ्या प्रगतीचे पहिले पाऊल आहे, हे तू लक्षात ठेव. ईर्ष्या ही फक्त एक भावना नाही, तर ईर्ष्या म्हणजे मनाचे असंतुलन असते. ज्यांचे मन स्थिर, शांत, समाधानी असते ते कधीच ईर्ष्या करत नाहीत. ज्यांच्या आत खूप असुरक्षितता असते, ज्यांचा त्यांच्या स्वतःवर विश्वास नसतो, ज्यांना सतत भीती असते की आपण मागेच पडू, असेच लोक ईर्ष्या करत असतात. म्हणून ईर्ष्या करणारा माणूस हा तुझ्यामुळे दुःखी नसतो, तर तो त्याच्या स्वतःच्या कमीपणामुळे दुःखी असतो. हे ज्यावेळेस तू समजून घेशील तेव्हा तुला दुःख होणार नाही. बाळा, तू खूप गोड आहेस. जेव्हा तुम्ही शांत असता, चांगले, प्रेमळ आणि सात्विक असता, तेव्हा तुमच्या आत एक प्रकाश असतो. तो प्रकाश तुला दिसत नाही, तो तुझ्या आजूबाजूच्या लोकांना दिसतो. पण काही लोकांना हा प्रकाश जास्त वेळ सहनही होत नाही. त्यांना तुझ्या प्रकाशामुळे त्रास होतो, कारण त्यांचे मन अंधाराने भरलेले असते. त्यांच्या या अंधाराला प्रकाशाची सवय नसते. म्हणून तुझ्या यशाची, तुझ्या शांततेची, तुझ्या चांगुलपणाची त्यांना ईर्ष्या वाटते. पण यात तुझे महानत्व आहे, यात तुझी चूक नाही. त्यामुळे तुला ओळखायला शिकले पाहिजे की कोणाला तुझी प्रगती मनापासून आवडते आणि कोण तुझ्यावर ईर्ष्या करत आहे. आणि जे तुझ्यावर ईर्ष्या करत आहेत त्यांच्यापासून थोडे अंतर ठेवून तू राहा, कारण असे लोक तोंडावर एक आणि मागे एक असे वागत असतात. ते समोरून वार करत नाहीत, पण पाठीमागून वार नक्की करतात. त्यामुळे या गोष्टीमुळे तू घाबरू नकोस, फक्त सावध राहा, नेहमी आनंदी राहा, पण त्यांच्यापासून एक हात लांब राहा. तुझा आनंद त्या लोकांना पचत नाही. तुझी प्रशंसा करायला ते टाळतात. तुझ्या चांगल्या गुणांबद्दल ते कधीच बोलत नाहीत. तुझा लहान दोषसुद्धा मोठा करून दाखवतात. तुला कमी दाखवण्यासाठी नकारात्मक गोष्टी तुझ्या विरुद्ध पसरवतात. तुझी प्रगती पाहून ते बेचैन होतात. तुझ्या प्रत्येक पावलांवर त्यांना असुरक्षितता वाढते.
हेच ते लोक ईर्ष्या करणारे असतात. बाळांनो, ईर्ष्या ही तुम्हाला रोखत नसते, तर ती तुमची गती वाढवते. ईर्ष्या ही तुम्हाला थांबवत नाही, ईर्ष्या ही तुम्हाला वेग देण्यासाठी येते. त्यामुळे कोणी तुझ्यावर ईर्ष्या करेल, कोणाला तुझे हसू खटकत राहील, कोणाला तरी तुझे यश जळजळीत वाटेल, पण तू कधीच थांबू नकोस. उलट याचा उपयोग करून घे. अधिक मेहनत करायला लाग, अधिक शांत राहायला, अधिक मोठे बनायला, अधिक सात्विक बनायला राहा. कारण तू प्रगती करत असताना ईर्ष्येने तुझी गती कधीच कमी होणार नाही. ईर्ष्येने तुझे लक्ष अधिक केंद्रित होते. आणि बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस. कोणी तुला कमी लेखत असेल, कोणी तुझ्याबद्दल नकारात्मक बोलत असेल, कोणी तुझ्याबद्दल वाईट इच्छा धरत असेल, तर त्यांना तू उत्तर देऊ नकोस. तुझ्यावर ईर्ष्या करणाऱ्यांना आम्ही स्वतः उत्तर देतो. त्यांना तुझा राग दाखवण्याची गरज नाही, दुःख दाखवण्याची गरज नाही. मी तुझा मार्ग इतका सुंदर करीन की त्यांना कळेल की या बाळाच्या मागे त्याचे स्वामी उभे आहेत. त्यांची ईर्ष्या तुझ्यावर लागू नये म्हणून मी तुझ्याभोवती संरक्षण कवच तयार करत असतो. त्यामुळे तुझे तेज कोणीही कमी करू शकत नाही. तुझ्या जीवनात ईर्ष्येचे आगमन म्हणजे शुभसंकेत आहेत. जेव्हा तुझ्या जीवनात ईर्ष्या करणारे लोक वाढायला लागतात तेव्हा समजून जा की नवीन संधी तुझ्याकडे येत आहेत, नवीन यश तुझ्यासाठी दार ठोठावत आहे, नवीन टप्पा तुझी वाट पाहत आहे. तू अगदी योग्य मार्गावर आहेस. लोकांची ईर्ष्या म्हणजे जीवनाने दिलेला एक संकेत आहे. तू पुढच्या पायरीवर पोहोचायला तयार आहेस हे लक्षात ठेव. त्यामुळे घाबरू नकोस, उलट आनंदी हो. बाळा, ईर्ष्या करणाऱ्यांना तुझ्या मनात स्थान देऊ नकोस. त्यांचा द्वेषही तू करू नकोस, त्यांना दोषही तू देऊ नकोस. तू माझे बाळ आहेस, तू प्रकाश आहेस, तू प्रेम आहेस, तू आशीर्वाद आहेस. मी नेहमी तुझ्यासोबत आहे, तुझे रक्षण करत आहे. तुझी प्रगती माझ्या हातामध्ये आहे. त्यामुळे कोणतीच काळजी चिंता तू करू नकोस. नेहमी आनंदी राहा आणि बाकी सर्व आम्ही पाहून घेतो. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर सत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.